काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज टायटल समजा तुम्ही पाहिलं असणार आहे. तर आज मी आलतो हॉस्पिटलला, कारण डोक्याची ड्रेसिंग करायची होती आणि ह्या मॅडमचं काय वेगळंच नवीन काहीतरी चाललेलं असं सताना कदा. तर फायनली ड्रेसिंगच्या ठिकाणी जाऊन बसलो आणि सिस्टर ते पट्टी वगैरे काढत होती अशी गोल गोल फिरून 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 फायनली पट्टी निघाली. तिथनं सिस्टर गायब. तिथनं मग ड्रेसिंगला वगैरे चेक केलं कसं आहे कसं नाही. मग तिथनं मग लिक्विड वगैरे ओतलं, मग ड्रेसिंगला सुरुवात केली. मस्त असे धुवून बिवून काढलं सगळं डोकं माझं चांगलं.
तर बघा मित्रांनो, साहेबांनी आमच्या असं का आजी बसले तिथे चालेल ड्रेसिंगला आणलं इकडं हॉस्पिटलमध्ये.
अर्धवट सोडलेलं, परत सिस्टर येऊन परत पूर्ण ड्रेसिंग कराय घेतली परत पहिल्यापासून. परत डॉक्टरांना विचारलं विचारलं काय केलं आणि परत ड्रेसिंगला सुरुवात केली. हात हळूहळू हळूहळू ड्रेसिंग चालू आहे. बघत राहा ड्रेसिंग कशी चालू आहे, हळू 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 एकदम स्लोमध्ये चालू आहे. आता सिस्टर गायब, तर लवकर काय येणारच नाही मागाच्या वेळी.
तर बघा काल काल चलत नव्हतं, आज बघा कसं चालतं आता टेनिक टेनिक टेनिक. का तर डॉक्टरकडून सुई टोचवली होती म्हणून.
काल चालता येत नव्हतं, काल चालता येत नव्हतं, आज चालता येत, आज पळता येते सगळं. पाय हलवायला बरोबर.
म्हणजे ना ती वरण पडला होता ना, ते आता वरण किती त्या ह्याच्यावर.
सगळी दगडी
हा मग आता इथं एका पायाने चालायला येत नव्हतं ह्या. तर बघा मित्रांनो, आता ड्रेसिंग केली, आता खरं पेशंट वाटायला लागले. बघा ते पूर्ण बी बांधलंय, कसं वाटतंय. चल मदरचा फोन येतो, ठेव म्हणते. Umesh pick up the calling. <laughs> तुझा फोन असा म्हणतो आहे ना. तर चला बघा आता ड्रेसिंग वगैरे केली. वाव कसलं भारी दिसतंय रे इकडून. तर थांब रे, आता पप्पा आलेत पूर्ण. हा नाही तुला सोडायला. <laughs>